इनफॅक्ट सावरकरांचं चरित्र जे आहे बऱ्याचशा यंग जनरेशनला बिलकुल माहीत नाही, कारण हिस्ट्रीमध्ये काहीच लिहिलं नाही आहे त्यांच्याबद्दल आणि जे काही लिहिलं आहे ते मिसइन्फॉर्मेशन आहे.
अ, मी आत्ताच सावरकर मूव्ही बघून आले.
Hello friends, welcome back to the channel. Me Ameya तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. फ्रेंड्स, आज आम्ही जातोय अ, स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट बघण्यासाठी आणि हा चित्रपट ॲक्च्युली हिंदीमधनं प्रदर्शित झालेला आहे, पण त्याचा डबिंग मराठीमध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. तर तो मराठीतला जो चित्रपट आहे तो आम्ही बघायला जातो आहे. अ, नेहमीप्रमाणे सिटी प्राईड कोथरूड येथेच आम्ही जातो आहे आता. तर अ, आम्ही त्याचा ट्रेलर बघितला, खूपच मस्त वाटलं. बघूनच कळतं आहे randeep huddaचं काम अ, खूप मस्त केलेलं आहे त्यांनी. नाही, लहानपणी ॲक्च्युली हिस्ट्रीमध्ये तितका इंटरेस्ट नव्हता, पण हे असे जे आजकाल चित्रपट येत आहेत ते बघण्यासाठी खूप छान वाटतं. जसं मागच्या वेळी सुभेदार बघितला होता, तो पण बघण्यासाठी खूप छान वाटलं. बावीस मार्च अ, रोजी हा चित्रपट अ, प्रदर्शित झालेला आहे चित्रपटगृहात आणि अ, आता आठ दिवस होऊन गेलेले आहेत आणि खूप चर्चा सुरू आहे त्या चित्रपटाची. इतके छान छान चित्रपट आता येत आहेत, तर ते बघण्यासाठी खूप छान वाटतात आणि ते मुलांनीसुद्धा बघावे. इनफॅक्ट सगळ्या एजच्या लोकांनी अ, बघायला जायला पाहिजे, जेणेकरून आपली हिस्ट्री आपल्याला माहिती होईल. तर अ, त्यासाठीच म्हणून अमायरासुद्धा आहे. अमायरा, हॅलो कर सगळ्यांना. तर आम्ही तिघंही जातो आहे हा चित्रपट बघण्यासाठी आणि अ, खूप मेहनतसुद्धा घेतली आहे, ते क्लिअरली दिसून येत आहे त्या प्रोमोमधनं. तर अ, चित्रपट अ, बघितल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया, लोकांच्या प्रतिक्रिया सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
स्वातंत्र्यवीर सावरकर हा विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावरील आगामी हिंदी भाषेतील चरित्रात्मक चित्रपट आहे. याचे दिग्दर्शन, सहलेखन आणि सहनिर्मिती randeep hudda यांनी केली आहे. या चित्रपटात हुड्डा यांनी सावरकरांची भूमिका देखील साकारली आहे. याचसोबत हा चित्रपट मराठी भाषेत भाषांतरित करण्यात आला असून अभिनेता सुबोध भावे यांनी आपला आवाज सावरकरांना दिला आहे. सावरकरांच्या पत्नी यमुनाबाई यांची भूमिका साकारलेली आहे ankita lokhande हिने. सावरकरांचे भाऊ गणेश दामोदर सावरकर यांची भूमिका केलेली आहे अमित सियाल यांनी. महात्मा गांधी यांची भूमिका केलेली आहे राकेश चतुर्वेदी यांनी. बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका केलेली आहे लोकेश मित्तल यांनी. अटल बिहारी वाजपेयीजींनी जी कविता सावरकरांवर केलेली आहे ती किती सुंदर केलेली आहे. सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तत्व, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तिलमिलाहट, सागरा प्राण तळमळला.
आज मी अनाथ झालो. आज पूर्ण देश अनाथ झाला तात्या.
बापू, माफ करा, कॅलिफेट आंदोलनाला.
नमस्कार कर बाळा, नमस्कार कर. खूप मोठा माणूस आलाय.
कसे आहात तुम्ही?
जसा पिंजऱ्यातला वाघ असतो.
मी इतकं ऐकलंय तुमच्याबद्दल, मी मला शब्दच सुचत. या ना, या.
अ, मी आत्ताच सावरकर मूवी बघून आले. खूप अप्रतिम सिनेमा आहे, खूप अप्रतिम. प्रत्येक मराठी माणसाने हा पिक्चर बघितला पाहिजे असं मला वाटतं आणि असेच पिक्चर यावेत असं मला वाटतं की म्हणजे हे अवेअरनेस आहे की त्यांनी काय काय पास्टमध्ये केलं आहे आणि त्याच्यामुळे आपण किती चांगले दिवस बघतो आहे. So it's a great movie. स्टार्ससाठी तर नाहीच आहे पिक्चर. पाचपैकी मी दहा देईन उलट.
तुम्ही सावरकर बघायला आले होते?
हो, आणि खूपच अ, छान मूवी आहे. He is a unsung warrior. त्यांचे म्हणजे अ, बरेच काही काही जे माहीत जे बरेच काही काही जे माहिती नव्हते ना, ते आज कळलेले आहेत पॉईंट्स. म्हणजे हे हिस्ट्रीमध्ये किंवा कुठेच कधीच सांगितलेले नव्हते. हे खरंच आज
लिटरली आम्ही प्रेमात पडलो सावरकरांच्या.
एक्झॅक्टली. म्हणजे अजून त्यांच्याबद्दल पुस्तकं वाचणं वगैरे असं म्हणजे नक्कीच करू आम्ही.
आता अजून जास्त लोक वाचायला लागले.
Yes yes exactly.
पुस्तकांमध्ये काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
आमच्या घरात अशी अपब्रिंगिंग आहे, त्यामुळे मला सावरकर कोण होते हे माहिती तरी
येस हो हो राईट राईट.
तुम्हाला
अतिशय उत्तम.
पाच पैकी किती द्याल?
किती पैकी?
पाच पाच
पाच पैकी पाच. आणि प्रत्येक मराठी माणसाने काय
अवश्य पाहावा असा आहे सिनेमा, अगदी जरूर पहा. आम्ही सांगू सगळ्यांना.
पाचपैकी चार. एवढ्या वर्षामध्ये, इतक्या वर्षानंतर का होईना, स्वातंत्र्यानंतरचं सावरकरांचे सगळे चरित्र एका वेळेला एका साडेतीन तासामध्ये खरं मोजता येत नाही ते, पण त्यांनी ते छान मांडलं आहे सगळं. त्यांचे सगळे प्रसंग तर मांडणं शक्यच नाही एवढं ते, पण ते नुसते असे एक एक ग्रुप ग्रुप दाखवलं तरी तेवढं आहे, ते खूप दाखवलं, पण छान झालं ते. सगळे विचार मांडणं शक्य शक्यच नाही आहे, ते सामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरचे आहेत.
आणि आधीपासून थोडी हिस्ट्री माहिती असायला पाहिजे.
हो, इतिहास जरा ज्यांना सावरकर ज्यांनी वाचले, त्यांनी सावरकरांचा काही ते अभ्यास केलेला आहे, त्यां त्यांनाच तो सिनेमा आवडेल की त्यांना तो समज समज समजेल तो, दुसऱ्या कोणाला समजणारच नाही सिनेमा काय आहे ते. हे स्वातंत्र्य का सुरू झालं, कसं घडलं आणि कोणी घडवलं हे महत्त्वाचं आहे.
कसा वाटला चित्रपट?
छान वाटला.
आणि पाच पैकी किती द्याल?
पाच पैकी पाच.
तुम्ही सांगा काका, कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
पिक्चर चांगला आहे, चांगला आहे, परंतु कमी कालावधीमध्ये सर्व एवढा मोठा पिरियड बसवणं त्यांचा हे जरा अवघड बाब आहे, ती त्यांनी केली, पण ती फार फास्ट होते. म्हणजे म्हणजे मागच्या बाजूला प्रिंटवर ते दाखवतात की अमुक साल तमुक साल, तेवढ्या पटकन प्रेक्षकांकडनं म्हणजे माझ्याकडनं तरी वाचलं गेलं नाही.
पण पिक्चर चांगला आहे.
इनफॅक्ट सावरकरांचं चरित्र जे आहे बऱ्याचशा यंग जनरेशनला बिलकुल माहीत नाही, कारण हिस्ट्रीमध्ये काहीच लिहिलं नाही आहे त्यांच्याबद्दल आणि जे काही लिहिलं आहे ते मिसइन्फॉर्मेशन आहे. हा एक खूप चांगला सिरियस अटेम्प्ट आहे to connect the young generation to the facts of the history. So my माझा रिक्वेस्ट असा आहे की प्रत्येक मुलांनी मुलांनी especially young generation should watch this movie. मी मुद्दामून माझ्या सगळ्या मुलांना, तिन्ही मुलांना घेऊन आलो होतो आणि हा मूवी दाखवला आणि आज आम्ही मुद्दामून परत आर्टिकल थ्री सेवन्टीसाठी आलो. People should know the facts of the history, नाहीतर फार बायस्ड ओपिनियन असतो आणि वन सायडेड ओपिनियन असतं सगळ्याकडे. ह्या दोन्ही बाजून समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांना आजच्या तारखेला दोन्ही बाजून समजून घेऊन स्वतःचं एक ओपिनियन करण्याची क्षमता आहे या जनरेशनकडे, त्यामुळे ते दोन्ही दाखवणं फार महत्त्वाचं आहे. Thank you. It's a fantastic movie.
हा पिक्चर एकदम सुंदर आहे. इवन यंगस्टर्सनी पण तो पाहावा, म्हणजे त्यांना सावरकरांबद्दलची माहिती कळेल. आणि आपण जे सावरकरांबद्दल ऐकतो नुसतं, त्याच्यावर तो पिक्चर नाही आहे. आपण हा पिक्चर पाहिल्यावरच खरं काय त्यांच्या आयुष्यात घडलं आणि इतर लोक गांधीजी, नेहरूजी कसे त्यांच्या सान्निध्यात होते, काय घडलं हे आपल्याला ॲक्च्युअल पिक्चर पाहिल्यावरच कळेल. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की हा पिक्चर जास्तीत जास्त पाहून याला जास्तीत जास्त म्हणजे कमाई करून द्यावी, असे माझे विचार. पाचपैकी पाच आहे माझ्या या पिक्चरला.
हां, मी पाहून आली आहे जेल, तो सेल्युलर जेल अंदमानचा. पण तिथे जेवढी मला डिटेल इन्फॉर्मेशन नाही मिळाली, तो आज पिक्चर पाहून मला ती मिळाली आहे. तर पिक्चर खूपच छान आहे, तीन तास खिळवून ठेवणार आहे. आणि आज मला खरं म्हणजे सावरकरांचं काय काय चरित्र होतं ते आज पिक्चर पाहिल्यावर कळलं.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा योगेश निमरे. आत्ताच सावरकर चित्रपट बघितला आणि मला मुद्दामून मुलाला घेऊन यायचं होतं, त्यामुळे मी इतके दिवस थांबले की त्याला वेळ मिळावा म्हणून. कारण होतं काय की आपला इतिहास मुलांपर्यंत पोचवलाच जात नाही, आपल्यालासुद्धा पोचवला नव्हता तो, पण आपण विश्व हिंदू परिषद किंवा संघाच्या सा सान्निध्यात राहिलो, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी माहिती आहेत, पण त्या मुलांपर्यंत पोचणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे आणि हा चित्रपट काढला रणदीप हुड्डाला खूप खूप धन्यवाद की त्यांनी अशा प्रकारचं काम केलं आहे, खूप सुंदर. आणि जसं वाजपेयी म्हणाले होते की सावरकर माने त्याग, आणि तो त्याग आज बघायला मिळाला प्रत्यक्ष स्क्रीनवर. आणि मी तर म्हणेन कदाचित हा जो दाखवला तो सिनेमाच्या दृष्टीने खूप व्हायलंट व्हायला नको म्हणून त्यांनी कमीसुद्धा दाखवला असेल, शक्यता खूप आहे की त्यांनी कमी दाखवण्याची, कारण सगळ्याच गोष्टी नाही दाखवू शकत. पण त्यांनी त्या हाल अपेष्टा भोगल्या, ते म्हणजे खाणं आणि त्या त्यांचा जो अतिशय हाल अपेष्टा झाल्या त्या बघताना खूप त्रास झाला अक्षरशः, म्हणजे डोळ्यातनं पाणीच थांबत नव्हतं त्यावेळेला. पण खरंच असे पिक्चर बनणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे yes, I am happy to see this movie. पाचपैकी दहा असतील तरी चालेल. <laughs>
फ्रेंड्स, तुम्ही सगळ्यांनी लोकांचे रिव्ह्यू ऐकलेले आहेतच या चित्रपटाविषयी.
जर आम्हाला विचारायचं झालं तर या चित्रपटाला फाईव्हपैकी फोर रेटिंग्स दिल्या जाईल, कारण की जो पहिला भाग होता इंटरव्हलपर्यंतचा तो जरा स्लो वाटला. अर्थात ठहरावसुद्धा तेवढाच गरजेचा आहे, कारण की व्हिडिओची जी स्टोरी आहे ती अशी आहे की तुम्हाला तो ठहराव दाखवल्याशिवाय तो जो चित्रपट आहे त्याला तेवढा जस्टिस मिळणार नाही. आणि नंतर चित्रपटाने छान ग्रीप पकडली आहे आणि तो भाग खरंच खूप मनाला लागणारा आहे, कारण की ती काळ्या पाण्याची शिक्षा आणि ते सगळं काही दाखवलेलं आहे आणि सत्य घटनेवर हे सगळं काही आधारित आहे सावरकरांवर. तर त्यामुळे फार फार वाईट वाटतं ते सगळं काही बघताना. तर ओव्हरऑल पिक्चर खरंच खूप छान आहे, सगळ्यांनी एकदा नक्की बघायला पाहिजे आणि असे चित्रपट या येत राहावे जेणेकरून आपल्या पिढीला ह्या सगळ्या हिस्ट्रीचं हिस्ट्रीची माहिती मिळेल. तर that's it guys. जर तुम्ही सावरकर चित्रपट बघितलेला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.